महाराष्ट्राच्या राजकारणातला आणखी एक महत्त्वाचा आणि मोठा निर्णय, केंद्रीय निवडणूक आयोगानं राष्ट्रवादी काँग्रेस हा पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस या पक्षाचं घड्याळ हे चिन्ह हे Ajit Pawar गटाचं असल्याचं मान्य केलंय. त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेसमधली फूट केंद्रीय निवडणूक आयोगानं त्यावर शिक्कामोर्तब केलंय आणि पक्षाचं नाव आणि चिन्ह हे Ajit Pawar गटाला दिलंय. त्यामुळे शरद पवार गटाची यानंतरची पुढची प्रक्रिया काय असेल, पुढचं पाऊल काय असेल याकडे लक्ष आहे. कारण शरद पवार यांच्या गटाला आता नवीन नाव आणि नवीन चिन्ह निवडावं लागेल. या संदर्भात नेमकी पुढची काय प्रक्रिया असेल याकडे लक्ष लागलेलं असताना आजचा हा निर्णय महाराष्ट्राच्या राजकारणातला गेल्या काही दिवसांमधला आणखी एक महत्त्वाचा निर्णय म्हणावा लागेल. दोनही गटांचं पक्षीय बलाबल आता नेमकं कसं असणार आहे? Ajit Pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसकडे खासदार आहेत लोकसभेमधले दोन, तर शरद पवार यांच्या गटाकडे लोकसभेमधले दोन खासदार आहेत. राज्यसभेमध्ये Ajit Pawar गटाचा एक खासदार आहे तर शरद पवार गटाचे तीन खासदार आहेत. विधानसभेचा विचार केला तर Ajit Pawar गटाकडे एक्केचाळीस तर शरद पवार गटाकडे पंधरा आमदार आहेत आणि विधान परिषदेमध्ये Ajit Pawar गटाकडे पाच तर शरद पवार गटाकडे चार आमदार आहेत. नागालँडच्या आमदारांचा विचार केला तर सात आमदार Ajit Pawar गटाकडे आहेत तर केरळमधले दोन आमदार शरद पवार यांच्या गटाकडे आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसच्या Ajit Pawar गटाचा जल्लोष सध्या सुरू झालेला आहे. राजू सोनावणे आपले प्रतिनिधी सध्या तिथे उपस्थित आहेत. राजूकडे थेट जाऊयात. राजू,
कविता, पाहतोय आपण महाराष्ट्राच्या राजकारणातली एक मोठी घडामोड जी आहे ते होताना पाहायला मिळते, कारण Ajit Pawar गटाला राष्ट्रवादीचं घड्याळ चिन्ह आणि पक्षाचं नाव मिळाल्यानंतर जे आहे ते Ajit Pawar गटाच्या कार्यालयाच्या बाहेर जे आहे मोठा जल्लोष होताना पाहायला मिळतोय. आपल्या सोबत पदाधिकारी आहेत, काय सांगाल, चिन्ह मिळालेलं आहे आणि नाव सुद्धा मिळालेलं आहे, काय जल्लोष सुरू आहे?
निश्चितपणाने आज आमच्या सर्वांसाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सर्वच कार्यकर्त्यांच्या आनंदाचा क्षण आहे. आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आदरणीय दादांच्या नेतृत्वाखाली प्रत्येक जण राष्ट्रवादी काँग्रेस कार्यकर्ता जो आहे तो आनंद त्या ठिकाणी साजरा करतोय. गेल्या सात आठ महिन्याच्या काळामध्ये पक्षाच्या माध्यमातून त्या ठिकाणी आदरणीय तटकरे साहेब लोकशाही मार्गाने त्या ठिकाणी कोर्टाच्या माध्यमातून असेल, निवडणूक आयोगाच्या माध्यमातून त्या ठिकाणी लोकशाही मार्गाने आम्ही हा लढा लढत होतो आणि आम्हाला विश्वास होता हे चिन्ह आणि पक्ष आम्हालाच मिळणार आणि आज हा निर्णय लागला त्याचा निश्चितपणे आम्हा सर्व कार्यकर्त्यांना आनंद आहे.
तुम्हाला अपेक्षा होती का असं निर्णय येईल म्हणून?
आम्हाला विश्वास होता की हा निर्णय आमच्या बाजूने लागेल, कारण आज आपण बघतो की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्वच त्या ठिकाणी लोकप्रतिनिधी असतील, कार्यकर्ते असतील, जास्तीत जास्त त्या ठिकाणी अजितदादांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून पहिल्या दिवसापासून त्या ठिकाणी अजितदादांच्या विश्वास ठेवून त्या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये आलेले आहेत.
पण एक आपण पाहिलेलं आहे का ज्या प्रकारे शिवसेनेचा पक्ष आणि चिन्ह मिळाल्यानंतर जे आहे जी टीका झालेली होती तीच टीका जी आहे ती तुमच्यावरती सुद्धा होण्याची शक्यता
नाही, मला मला असं वाटत नाही. आदरणीय दादांच्या नेतृत्वात फक्त राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात त्या कार्यकर्त्यात नाही तर सर्वसामान्य माणूस जो आहे तो आदरणीय दादांच्या नेतृत्वाखाली विश्वास ठेवून त्या ठिकाणी त्यांना माहिती आहे आदरणीय दादा ज्या पद्धतीने काम करतात. आज संपूर्णपणे महाराष्ट्रामध्ये एकमेव नेता एकमेव नेता एकमेव नेता असा आहे की जो सकाळी सहा वाजता स्वतःचं काम चालू करतो आणि रात्री झोपेपर्यंत.
संजय तटकरे आपल्या सोबत आहेत. या निर्णयाचा किती फायदा होईल?
नाही, नक्कीच फायदा होईल. ज्या प्रकारे पक्षाची घोडदौड महाराष्ट्रामध्ये सुरू आहे आणि ही, ही जी क्लॅरिटी आली आहे आता पक्षाच्या चिन्ह आणि पक्षाच्या नावामुळे, त्याचा निश्चितच महाराष्ट्रामध्ये फायदा होणं अपेक्षित आहे.
तर ज्या प्रकारे पाहतोय आपण की शिवसेना फुटल्यानंतर शिवसेना एकनाथ शिंदे गटाला पक्ष आणि चिन्ह मिळाल्यानंतर कुठेतरी चोरांची संख्या वाढली, अशा अनेक ज्या आहे ते घोषणा किंवा अनेक टीका झालेली होती. तीच टीका जी आहे ती विरोधक आता तुमच्यावरती करण्याची शक्यता नाकारता येत नाही.
नाही नाही प्रत्येक गोष्टीमध्ये टीका करायचा अधिकार ज्याला त्याला आहे. आम्ही लोकशाही मार्गाने लढत होतो व लोकशाही मार्गाने जे निर्णय अजितदादाने घेतले त्याच्यावर निवडणूक आयोगाने शिक्कामोर्तब केलेला आहे. त्यामुळे ज्याला टीका करायची आहे ते सकाळी उठून टीकाच करतात, पण त्याच्यामुळे आम्हाला काही फरक पडत नाही. दादांच्या नेतृत्वाखाली आम्ही चाललो आहोत हे मात्र नक्की.
अगदी पाहतोय आपण राष्ट्रवादी कार्यालयाच्या बाहेर जे आहे तो जल्लोष होताना पाहायला मिळतोय. सर्व नेते जे आहे ते जल्लोष करतायत, कारण ज्या प्रकारे चिन्ह मिळालेलं आहे.
एक लक्षात घ्या, एक मिनिट, लोकशाहीला मानणार हा विषय लोकशाही मानणार आहे. हा देशामध्ये जी घटना आहे ती त्या घटनेने लोकशाही आपल्या देशाला दिलेली आहे. या जगातला सर्वात मोठा लोकशाही असणारा देश आहे आणि यामध्ये पक्ष संघटना असेल तर पक्ष संघटनेमध्ये पंच्याण्णव टक्के लोकशाही एका बाजूने झाल्यानंतर हा निर्णय स्वाभाविक होता असं आम्हाला वाटत होतं.
sharad पवार गटाकडनं हा निर्णय दुर्दैवी आहे. sharad pawar गटाकडनं असं म्हटलंय हा निर्णय दुर्दैवी आहे.
मैंने बताया कि जिस तरह से लोकतंत्र का आज विजय हुआ है, हम लोकतंत्र को मानने वाले हैं. हमने दो जुलाई को और पांच जुलाई को भी ये बताया था, दो जून और पांच जून को, कि यहाँ पे लोकतंत्र बैठा हुआ है, पूरी पार्टी एक जगह है और ये पार्टी है, इसीलिए हमें ये लगता था कि जो लड़ाई चल रही है उस लड़ाई में हमें विजय प्राप्त होना सर, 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 आज
आलोचना कर रहे हैं कि ये अरे बस झालं, चला.
हर मंगलवार को दादा अपने बंगले जाएंगे, बैठक होगी. बैठक के समय एक बड़ा फैसला सुना हुआ है आपने देखा,
एकच वादा,
हमारे सभी
एकच वादा, एकच वादा, पक्का वादा, तटकरे साहब
सभी दादा दादा के साथ में
आणि अजित पवारांची पहिली प्रतिक्रिया आलेली आहे केंद्रीय निवडणूक आयोगाच्या या निर्णयानंतर. निवडणूक आयोगाचा निर्णय मी नम्रपणे स्वीकारतो असं Ajit Pawar यांनी म्हटलंय. केंद्रीय निवडणूक आयोगानं अगदी काही क्षणांपूर्वी घड्याळ हे राष्ट्रवादी काँग्रेसचं चिन्ह आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं नाव हे Ajit Pawar गटाला देण्याचा निर्णय घोषित केला आणि त्यानंतर निवडणूक आयोगाचा हा निर्णय आपण नम्रपणे स्वीकारत असल्याची प्रतिक्रिया Ajit Pawar यांनी दिली. तर निवडणूक आयोगाचा हा निर्णय धक्कादायक असल्याची प्रतिक्रिया जयंत पाटील यांनी दिली आहे.